आणि जो कुऱ्हाड घेऊन गेलाय त्याला सुद्धा तीच सावली. झाड एक उपकाराच्या यादीत येतंय, संतांच्या यादीत येतंय, पण तरी संतांचे उपकार नाहीत, तितकी बरोबरी नाही करू शकत झाड. उपकार चंद्राचे सुद्धा आहेत, उपकार सूर्यनारायणाचे सुद्धा आहेत. या विडाला विडाला विडाला.
आला विढाला विढाला
चंद्राचे सुद्धा उपकार आहेत. या विश्वातला कुठलाही जीव सूर्यप्रकाशाशिवाय मोठा होऊ शकत नाही, वाढू शकत नाही, तो जगू शकत नाही. अत्यंत सूर्यप्रकाशाला किंमत आहे. मी शाळेत असताना सूर्यप्रकाशाशिवाय वाढू शकत नाही. आजही प्रयोग करून बघायचा असेल तर घरात एखादं झाड लावा, खिडकीच्या शेजारी टेबल टेका, त्या टेबलवर ते झाड लावा. झाड वाढत असताना खिडकीकडे धाव घेते, प्रकाशाकडं गरज असते त्याला, नाहीतर ते झाड कुपोषित होऊ शकतंय. सूर्यप्रकाश ज्या झाडाला लागत नाही ते झाड कधी मोठं होत नाही. झाडाखाली झाडं बरीच उगतात, झाडाखाली झाडं बरीच उगतात, पण मोठं झाड त्याला सूर्यप्रकाश लागू देत नाही, याच्याकरता त्याला मोठं होऊ देत नाही, ते फलित होत नाही. झाडाखालचं सोयाबीन वाळत नाही पण त्याला शेंगा लागत नाहीत, प्रकाश नाही सूर्याचा. चंद्राचा सुद्धा प्रकाश नाही, कारण वाढवण्याची ताकद सूर्यप्रकाशात आहे आणि फलित करण्याची ताकद चंद्राच्या प्रकाशात आहे. कारण चंद्राच्या प्रकाशाशिवाय कुठल्याच झाडाला फुल लागत नाही. मग उपकार सुद्धा चंद्राचे आहेत, उपकार सूर्याचे सुद्धा आहेत, उपकार झाडाचे सुद्धा आहेत, मेघाचे सुद्धा उपकार सांगितले. तो पाऊस पाडतोय मेघ, म्हणून आपण ही सृष्टी पिकते आणि या सृष्टीवर धान्य निघतंय म्हणून आपण जगतो. पण कधी कधी मेघाला कळत नाही, ते कुठेही पडत आहे.
नाही विचारित मेघ हा गंधारी सेत, मेघ हा गंधारी सेत, मेघ हा गंधारी सेत,
नाही विचारित मेघ हगंदारी सेत, त्याला अपपर भाव कळत नाही. संतांचा माप म्हणजे धारवाड काट आहे, अनाठाई कुठलंही जाणार नाही. म्हणून मेघ सुद्धा संतांचे उपकार त्याची बरोबरी करू शकत नाही. उपकार आई वडिलांचे सुद्धा सांगितले. प्रत्येक आई वडिलाला वाटतं नामदेव दादा आपले लेकरं चांगले व्हावा, प्रयत्न पण करतेत सुंदर भाऊ आई वडील, पण
मातेचा संकल्प व्हावा राजबिंडा, मातेचा संकल्प व्हावा राजबिंडा, कपाळीचा धोंडा उभा ठाके, उभा ठाके, कपाळीचा धोंडा उभा ठाके.
कोणाला वाटत नाही आपलं लेकरू ऐश्वर्यात जावं, आहे ती उत्कंठा, पण नाही नेता येत. आई वडील प्रयत्न करत असतील पण प्रारब्ध बदलायची ताकद आई वडिलात नाही. याच्याकरता आई वडील सुद्धा संतांच्या उपकाराची बरोबरी करू शकत नाही. देवाचे सुद्धा उपकार आहेत, पण देव उपकार करत असताना त्याच्या अंतःकरणात थोडीशी शंकेची डाळ शिजती, ते कोणावरही करत नाही. भक्ता राखी पाया पाशी,
भक्ता राखी पाया पाशी, राखी पाया पाशी, भक्ता राखी पाया पाशी,
दुर्जनासी संहारी,
संहारी दुर्जनाशी संहारी, दुर्जनाची संहारी, दुर्जनाची संहारी, दुर्जनाची संहारी, दुर्जना.
भक्ता राखे पायापाशी, आला भक्ता राखे पायापास,
भक्ता राखे पायापाशी, भक्ता राखे पायापाशी,
दुर्जनाची संहारी राम, दुर्जनासी संहारी संहारी संहारी, भक्ता राखे पाया पास, पाया पासी, भक्ता राखे पाया पास.
देव हा भक्ताचं संरक्षण करतो, भक्तावर उपकार करतोय, भक्ताचं भलं करतोय आणि दुर्जनाला मारतोय. म्हणून देवाचे सुद्धा उपकार संतांच्या बरोबरीचे नाहीत. आई वडील उपकार करतेत असं करत नाहीत असं मी नाही म्हणणार, मलाही पाप लागेल. पण आई वडील उपकार फक्त स्वतःच्या लेकरावर करतात. आपुलियाचा कळवळा आणि का बाळावरी नये. आई वडील जितकं आपल्या स्वतःच्या लेकरावर प्रेम करतात तितकं दुसऱ्याच्या लेकरावर करत नाहीत. म्हणून संतांच्या यादीत त्यांचे उपकार येत नाहीत. वाल्या हा गुंड माणूस होता. गुंड गुंड नुसता गुंड नाही गोपाळे बाबा.
हा.
वाल्याने किती माणसं मारलेत आतापर्यंत एकाही रामायणकारानं सांगायचं नाही, कारण पुरावा सापडेलच नाही. उकळीकर बाबा ह्या त्रोटक पुरावे. वाल्या एक माणूस मारल्याच्या नंतर मौरी सारखा खडा रान्नात टाकीत होता बर का. असे सात रान्न मौऱ्या भरल्या बर का. मग मौऱ्या मोजता यायच्या नाही का? सहाशे क्विंटल सोयाबीन प्लॅन्टला नेलं, सहाशे क्विंटल सोयाबीन सोयाबीनच्या प्लॅन्टला नेलं. भाव ठरला, पण त्यानं सांगितलं याच्यातला फुटका दाना, काळपट पडलेला दाना, चुरा झालेला आणि मातुड मी बाजूला काढीन.
हो.
मला वाटत होतं की हे येडपट तर व्यापारी नसल, याच्याजवळ इतक्या बायका कशा असतील निसायला. खपल्या झालेलं सोयाबीन वेगळं, काड्या वेगळ्या. आता जो तो ज्याच्यातला राजा असतो. मी आपलं गाथा, ज्ञानेश्वरी, पुराण हे वाचिल्यामुळं हे मी इकडं फुगल्याला. तर मला वाटलं हे माझं माझं मला, पण त्याचा त्याला अभ्यास होता आणि ते मला लक्षात नाही ना आलं की याला हे कसं मोजता येईल. त्या मशीनमध्ये टाकल्याच्या नंतर चौवेचाळीस पोते बाहेर काढले.
चला आता एक नंबरचा भाव घ्या म्हणला, एक नंबरचा. मी म्हणलं हे तुम्हाला ठ्वाचा असलं तर दीड हजार रुपये क्विंटलनं मला मात्र म्हणून द्या, नाही तर मग तुमच्या इथं कोंबड्या असल्या तर घरी न्या. मी म्हणलो कोंबड्या नाही तर काही नाही तर गाई आता, पण आता इतकं धुवाला पपेची माय पुन्हा दवाखान्यात न्यावं लागन, मग राहू द्या तुम्हाला. हे दृष्टांत संपला. सहाशे क्विंटल सोयाबीन मध्ये एक सुद्धा टिकली इतकी पण अर्धी सोयाबीन मशीन येऊ दिली नाही. काय मशीन असलो मग त्या काळातही काही मोहऱ्या मोजणारी माणसं नसतील का? पण नाही. सांख्यायत उच्चते न क्रमानाम मृत्युसाराति जायते हिंसाकारास्तते वचाति प्रियानाम नैवाति सांख्याय जायते न. कुठलंच सांख्य नाही, कुठलंच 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 शास्त्र आणि पुराण नमूद करत नाही. स्वतः महर्षींचं वाक्य ममे यज्जायते न हिंसा गत्वा यत्मुच्यते न प्रिया एकम यदखे जायते न क्रियसो तरुवरम शाखा यत्पर्णये. पाच पन्नास झाडं आणले चिंचाचे, त्याचे पानं जरी मोजले तरी मी मारलेल्या माणसाचं गणित होणार नाही, असं महर्षी वाल्मिकांचं वाक्य. तर आमच्या लोकांनी कशाला पिठलं हटायचं? एवढी माणसं मारली, आपल्याला एक मारल्यावर घरी राहता यायचं नाही. आणि असा वाटपाड्या वाली वाल्मिक याचा वाल्याचा वाल्मिक केला आणि वाल्मिकाचा वाल्मिक ऋषी केला आणि वाल्मिक ऋषीचा महर्षी वाल्मिक केला. नारदानी याला नीट करण्याकरता त्याची जात पाहिली नाही, तो आपला पाहुणा आहे का पाहिला नाही, तो कोण्या तो किती श्रीमंत आहे का भिकारी पाहिला नाही, तो साधू आहे का चोर आहे पाहिला नाही. ही संतांची ताकद आहे. आपणा सारिखे करी,
हे करीती तात्काळ
आपणा सारिखे करीती तात्काळ,
नाही
नाही काळ वेळ तया लागी.
नाही काळ वेळ तया लागी, नाही काळ वेळ तया लागी. आपण सारिखे करीती तात्काळ, नाही काळ येळ तया लागी, नाही काळ येळ तया लागी. आपण सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी.
नाही काळ वेळ तया.
देव उपकार करत असताना फक्त भक्तावर करतो, दुष्टावर करत नाही. आई वडील उपकार करत असताना स्वतःच्या मुलावर करते, दुसऱ्यावर करत नाहीत. संत मात्र कोणालाही कोणाचंही चांगलं करतात, त्याच्याकरता संतांचे उपकार एक नंबरचे आहेत. म्हणून मालक म्हणतात, काय सांगू आता संताचे उपकार. तुम्ही जेवढा आशीर्वाद देताल तेवढ्यावर चार दोन मुद्दे संतांच्या उपकाराचे तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करील. मोठ्या भावयुक्त अंतःकरणाने अधिष्ठान दैवत सद्गुरू समाधीधन केदारी बाबांचं हे परमपावन साधनेचं ठिकाण. ज्या दोन अडीचशे वर्षापूर्वी काय परिस्थिती असेल इथे, किती झाडं असतील, काय नाविन्य असेल, अशा या निसर्गाच्या सानिध्यामध्ये झाडाच्या प्रत्येक पानापानात विश्वाच्या मालकाचं वास्तव्य असतं. अशा या वनराईमध्ये या डोंगरावर सद्गुरू केदारी बाबांचं हे साधनेचं, अधिष्ठानाचं, नामस्मरणाचं, विटेवरच्या मालकाच्या भजनाचं ठिकाण. अशा या पवित्र ठिकाणावर त्यांचं अधिष्ठान आणि इथे मोठ्या श्रद्धेने नगरभोजनाचा कार्यक्रम, अन्नदानाचा कार्यक्रम आदरणीय परमश्रद्धेय नारायण मारुती भांगे, आदरणीय लक्ष्मण नारायण भांगे, केदारी नारायण भांगे आणि शत्रुघ्न नारायण भांगे या भांगे परिवाराने आजचा हा नगरभोजनाचा कार्यक्रम मोठ्या भावयुक्त अंतःकरणाने ठेवला. त्यांची केदारी महाराजावर अतूट श्रद्धा आहे. या परिसरातलं एक आराध्य जाज्वल्य, सर्वांच्या अंतःकरणातलं तनामनातलं अधिष्ठान, जितकं वैद्यनाथावर लोकांची श्रद्धा आहे तितकीच या प्रांतातल्या शेकडो गावातल्या लोकांची लेकी बाळी बाहेरगावी जरी असतील तरी पण या प्रसंगाला मुद्दाम होऊन जे काही सप्ताह होता ते दोन चार ठिकाणी सद्गुरू केदारी बाबांचे, त्या कार्यक्रमाला या परिसरातल्या शंभरानी गावातल्या मुलीबाळी सुद्धा दर्शना करता येतात. असं परम पावन जाज्वल्य अधिष्ठान सद्गुरू केदारी महाराजांचं ठिकाण, हे पवित्र ठिकाण. अशा सद्गुरुनाथांच्या दरबारात अन्नदान करण्याचा योग नारायणरावांनी मोठ्या श्रद्धेने केला, त्यांना धन्यवाद. तारखेच्या संदर्भात सुंदर भाऊ मांडवेकर त्यांनी खूप मोठ्या श्रद्धेनं संपर्क केला आणि मलाही इथे येण्याचा योग आला. एक पवित्र अधिष्ठान बघण्यात आलं. बाकी सारडगावचं ठिकाण बघण्यात आलं तर पण हे पाहण्यात नव्हतं आलं. मलाही माझ्यासारख्या पामराला या ठिकाणचं दर्शन झालं. माझंही परम भाग्य. आज उपस्थित दोन्ही मृदंगाचार्य लोह्याजी महाराज असतील, आदरणीय माधव महाराज असतील, गडदे मामा असतील, रानबा मामा असतील, आमचे मांडव्याचेच
माधव
सुभाष
सुभाष महाराज असतील, या परिसरातलं गायन क्षेत्रातलं वैभव आदरणीय गोपाळे बाबा असतील, आदरणीय उत्तरेश्वर बापू असतील, आदरणीय सत्यनारायण महाराज असतील, आमचे विनेकरी बाबा असतील, चोपदार बाबा असतील, परमश्रद्धेय या अधिष्ठानावर ज्यांचं गोडसं वास्तव्य आहे, याच साधू परंपरेतले वैकुंठवासी मी ज्यांच्याकडे ते दिसल्याच्या नंतर मला मी या युगातले तुकोबाराय मी त्यांना मानायचो.
सत्यनारायण
अशा हरिभक्तीपरायण मागे या दोन तीन वर्षापूर्वी ते जात राहिले पुरुषोत्तम महाराज, अशा महान महात्म्यांचे सुपुत्र हरिभक्तीपरायण आदरणीय पूजनीय वंदनीय गुरुवर्य
विठ्ठल
विठ्ठल महाराज
विठ्ठल महाराज ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराजांच्या चरणी सुद्धा साष्टांग प्रणिपात. पंचक्रोशीतून या भांगे कुटुंबियावर अतूट प्रेम करणारी इष्ट मित्र सजन सखे सोयरे धायरे हे सगळे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. आद आदरणीय नामदेव दादा सुद्धा आहेत. बऱ्यापैकी सर्व मंडळी या ठिकाणी आलेले. सर्वांना मनपूर्वक वक्ता या नात्याने प्रणाम करतो. साऊंड सिस्टीमवाल्यांना सुद्धा धन्यवाद देतो. विठाला विठाला. देहूतले मालक नमूद करतात, मी संतांचे उपकार काय सांगू, किती सांगू, कारण संतांचे उपकार आतापर्यंत देवाला सुद्धा सांगता आले नाही. काय देवावर उपकार केले? आपण सगळेजण त्याचं भजन करून त्याच्याच नावानं दोन टायमाची भाकरी खातो, त्याच्याच नावानं दोन टायमाची भाकरी खातो, इतकं मानावं लागेल. तुमच्या शेतात नामदेव दादा गडी असतील, सुंदर भाऊ तुमच्याकडं गडी असतील, यजमान तुमच्याकडं गडी असतील, गड्याला तुम्ही पगार देता पण भाकरी कोण देते? त्याची बायकोच देत असेल ना. हो. भाकरी तर मालक नाही देऊ शकत. कसं शक्य आहे? भाकरी मालक नाही देणार उकळीकर बाबा, नाही देऊ शकत. पण आम्हाला पगारही यजमान देतो आणि भाकरी सुद्धा आज तेच जीव घालते. ताकद कोणाची? ही पंढरपुरातल्या मालकाची ताकद आहे. मग त्याचं भजन करणाऱ्याला पगारही देतो आणि जीवही घालतो, एवढी मोठी त्याची ताकद आहे, पण त्याला सुख नाही बरं.
त्याला सुख मात्र ज्ञानोबाराय तुकोबारायांनी दिलंय. संताचे सुख झाले या देवा, मनवोनी सेवा करी त्यांची. म्हणजे देवाला सुद्धा संतांनी सुख दिलंय. या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. म्हणजे हा जगाचा मालक विश्वाचा पोशिंदा आहे. खालच्या केळीचं जर पाणी हुकलं ना तर केळी वाळून जात्यात. खालच्या धनाचं जर चांगल्या सखल भागावरचं पाणी हुकलं तर ते सगळे पिकं वाळून जातात. या डोंगरावरचे झाड चैत्र महिन्यात पण हिरवे राहतात. कोणाची ताकद आहे? त्याचीच ताकद आहे.
फुटती तरुवर उष्ण काळ मासी, फुटती तरुवर
उष्ण काळ
फुटती
जीवन तयाशी कोण घाली, फुटती तरुवर उष्ण काळ माशी. भर चैत्राच्या कडकडत्या उन्हात झाडाला पालवी फुटती. कोण पाणी घालतंय? जगाचा मालक, विश्वांचा पोशिंदा आहे. पण त्याला सुखाची कमतरता आहे. सुख संतांनी दिलंय. हे संतांचे सुद्धा देवावर उपकार आहेत, उपकार आहेत. यजमान, तुम्ही ग्रामपंचायतचे सदस्य आहेत. तुम्ही ज्या वार्डामधून उभं राहिलात त्या वार्डातल्या लोकांनी तुम्हाला मतदान केलं, हे तुमच्यावर उपकार येत,
वा
उपकार येत. तुम्ही काय दिलंय काय ठुलंय मला काय माहित नाही, पण तुम्हाला मी पाहिलं होतं दादाच्या कार्यक्रमात, त्यावेळेला बघितलं होतं. बरं, घेणारी लोक ज्याच्याकून घेतलंय त्याला मतदान हानतेच असं कशाहून खरं?
नाही नाही, शंभर टक्के नाही.
आणि असं जर असतं तर वाटणारा पडत असतो का?
नाही, कसं पडत?
मग ग्रामपंचायतचा सदस्य होण्यासाठी एक दोन टक्का लोकांचे तुमच्यावर उपकार झाले म्हणून तुम्ही ग्रामपंचायतचे विद्यमान पाच वर्षाकरता सदस्य झाले. पंढरपुरातला मालक वैकुंठातला कोण्याच भूताला माहित नव्हता.
वा.
त्याचा प्रचार केला आणि वैकुंठातल्या जगाच्या मालकाचा प्रचार केल्यावर तुमच्या माझ्यासारख्या लोकांना माहित झाला. जर तो माहित नसता ना तर आपल्यातन उसातल्या डुकरात तिला इतका फरक राहिला नसता. मग हा माहित
अमुचिया भावे तुझ देवपणे देवा, अमुचिया भावे तुझ देवपणे आ
तुझा देव
हा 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 हा
आमुचिया भावे
तुझा देव
आ अमुचिया भावे तुझ देवपण, अमुचिया भावे अमुचिया भावे तुझ देवपण राम.
आमुचिया भावे तुझ देवपण, आमुचिया भावे तुझ देवपण.
हे का विसरली राहिला देवा, हे का विसरून राहिला नाही तरी तुझ कोण पुसते पुसते नाही तरी तुझ कोण पुसते राम.
आमुचिया भावे तुझ देवपण हे का विसरो राहिलाशी, नाही तरी तुझ कोण हो पुसते.
निराकारी येथे एकाएकी.
क्या बात है. ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेवराय, चोखोबाराय, नाथबाबा, सावता महाराज, सेना महाराज, रविदास महाराज, कबीर महाराज, निवृत्ती दादा, गोरोबा काका, ही संत जर जन्माला आली नसती तर वैकुंठातला देव आपल्याला कळाला नसता.
तुझ देवपण आणि आले आणि आले, तुझ देवपण आणि आले,
तुझ देवा
तुका म्हणे आम्ही तुझ देवपण आणि आले, तुझ देवपण आणि आले.
तुझं देवपण आणिले किंवा कुळीची हे कुळदेवी केली ठावी संताने.
केली ठावी
या जगाच्या मालकाला विश्वाला दाखवला असेल आणि आपला उद्धार झाला म्हणजे आपल्यावर सुद्धा संतांचे उपकार आणि देवावर सुद्धा संतांचे उपकार. भांगे मामा इतके टोकाचे उपकार संतांचे आहेत. बघा, पांडवांचं आणि कौरवांचं कट्टर वैर, तसे नात्यानं हे सख्खे चुलत भाऊ, पण इतकं वैर इतकं वैर इतकं वैर इतकं वैर की कौरवांना वाटत होतं की कधी संधी सापडल्यावर आम्ही पांडवांना मारू. सख्या काकाचे पोर होते, हे शंभर होते आणि ते पाच होते. एके दिवशी दुर्योधन स्वतःहून इंद्रप्रस्थाला पांडवांकडे गेला. पांडव थोडे सात्विक होते, थोडे म्हणजे बऱ्यापैकी सात्विक होते. एक जणानं विचारलं, शंभर टक्के पांडव सात्विक होते असं का म्हणत नाहीत? पांडवांनी सुद्धा तीन लोकांचं ऐकून चुका केल्या. त्या इढाला
आलावी ढालावी आलावी ढालावी ढालावी आलावी आलावी.
पण नव्याण्णव टक्के सात्विक. पांडवांना दुर्योधनाला मारण्याची संधी नऊ वेळेला आली, पण आपल्या काकाचा पुत्र आहे, राजकुमार आहे, याच्याकरता त्यांनी नाही मारलं. कौरवायला मात्र संधी भेटल्यावर त्यानं सोडली नाही बरं, नाही सोडली, नाही सोडली, नाही सोडली. उलट कौरवायनं पांडवायची लेकरं मारायची पण संधी नाही सोडली. एका सात्विक माणसाचं पोरग अश्वत्थामा, आणि अश्वत्थाम्याच्या कानात सुंदर भाऊ दुर्योधनानं सांगितलं, बेट्या मी तर धारातीर्थी पडलो रे, आता पांडव गादीवर बसणार आहेत दिल्लीच्या, पण बसू दे, त्यांच्या पश्चात त्यांच्या गादीवर बसायला कोणी राहिलं नाही पाहिजे, म्हणून त्याचे पोरं झोपीत मार. तुका म्हणे अंगी राखिली दुर्गंधी,
हा तुका म्हणे अंगी, हा तुका म्हणे अंगी राखिली दुर्गंधी.
अश्वत्थामावधी पांडव पुत्र,
अश्वत्थामावधे पांडव पुत्र, अश्वत्थामावधे
अश्वत्थामावधी पांडव पुत्र.
तुका म्हणे अंगी राखिली दुर्गंधी, अश्वत्थामा वधी पांडव पुत्र. झोपीत कापले पाच लेकर. किती पापी होते कौरव, निष्पाप लेकरायला कापलं झोपीत द्रौपदीची पाच लेकर. असो, एके दिवशी जाणून बुजून दुर्योधन दुपारी गेला, जेवणा टपली आणि अंधार पडल्याच्या नंतर धर्मराजानं सांगितलं, युवराज आता रात्र झाली, आता थांबा, आता जाऊ नका. काय हरकत नाही दादा, थांबतो म्हणे. थांबतो म्हणला आणि मुद्दाम दिवस माळाला निघाला. धर्मराजाच्या लक्षात आलं ना, आईला सांगितलं, आई राजाचा पुत्र आहे, भाऊ आहे माझा, राजकुमार.